शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्यानंतर काही क्षणातच
रस्त्यावर टाकून घ्यायच्या व उभे असलेल्या नागरिकांनी बसून घ्यायचं. ग्रामपंचायत कर्मचारी.
सूचनेनुसार मुरुड ग्रामपंचायतीने हाती घेतलेला संकल्प एक घर एक वृक्ष या संकल्पासून संकल्पापासून सुरू झालेला हा संकल्प यानंतर एक प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी दोन वृक्ष लागवड सन्माननीय रमेश अप्पाजी कराड साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. गेल्या मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. आज या वृक्ष लागवडीचा प्रत्यक्ष शुभारंभ सन्माननीय लाडके नेते आदरणीय रमेश अप्पाजी कराड साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. तसेच ठिकाणी सन्माननीय रमेश अप्पाजी कराड साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे आणि या ठिकाणी फळांच्या रोपांचं वाटपही सन्माननीय रमेश अप्पाजी कराड साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. प्रदेश सहसंयोजक भाजपा पंचायत राज व ग्रामविकास विभाग रमेश अप्पाजी कराड साहेब यांचं या ठिकाणी पुष्पहार घालून स्वागत होत आहे. आदरणीय रमेश अप्पाजी कराड साहेब यांना राखी
प्लेट थोडं मागे घ्या.
अंकुशांना कुंभार.
हात हात पाठीमागे घ्या ताई.
यानंतर ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना लातूर यांच्या वतीने सन्माननीय रमेश अप्पाजी कराड साहेबांचं या निवेदन आणि त्यांचा सन्मान करतील. स्मार्ट टीव्ही व कॅम्प्युटर वाटप आदरणीय रमेश अप्पाजी कराड साहेब यांच्या हस्ते होईल. मी सर्व शाळेचे मुख्याध्यापक मुरुड ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकास कामांचा लोकार्पण व उद्घाटन सोहळा एक झाड ही मुरुड ग्रामपंचायतीने संकल्पना आखलेली आहे. पुढील काळामध्ये एक व्यक्ती एक झाड अशी संकल्पना मुरुड ग्रामपंचायत राबवली.
शुभारंभ व विविध विकास कामांचं भूमिपूजन. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपमुख्य कार्यकारी अधिकारी गिरी साहेब, मान्य सौ डॉक्टर सरोजिनीताई राऊत साहेब, तसेच
लातूर जिल्ह्याचे नेते, आमचे सर्वांचे नेते, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय रमेश कराड साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष बंशीभाऊ भिसे, मुरुड शहराचे अध्यक्ष वैभवजी सारस्वत, भागवतरावजी सोड, संभाजीरावजी वायाळ, मुरुड शहराच्या प्रथम नागरिक आमच्या भगिनी अमृताताई, माझे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनी, कार्यक्रमाला फार उशीर झालाय आणि ऊन बी थोडंसं वाढतंय आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर जवळपास सात ते आठ ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात उद्घाटनाचे कार्यक्रम सुद्धा या आजच्या या दिवशी ठेवलेले आहेत. खरं म्हणजे एक पंधरा दिवसापूर्वीच हा कार्यक्रम ठरलेला होता, परंतु वृक्षासाठी गाड्या पाठवल्या होत्या आंध्र प्रदेशमध्ये, ते गाड्या जवळपास आठ दहा दिवस अडकून पडल्या, त्याच्यामुळे हा कार्यक्रम पुढे ढकलला गेला. परंतु बत्तीसशे झाडाची पहिली जी गाडी आली त्या पण मागच्या महिन्याभरापासून मुरुड शहराच्या मुख्य रस्त्यावर ही वृक्ष लागवड करून घेतलेली आहे. आदरणीय आपण आम्ही म्हणलं की आपण उद्घाटन करू, ते म्हणजे उद्घाटनाची वाट बघू नका, आपला जो संकल्प आहे सहा हजार वृक्ष लागवडीचा हा संकल्प पूर्ण करा. एक औपचारिकता म्हणून मी उद्घाटन एक प्रातिनिधिक स्वरूपात म्हणून आज आदरणीय आप्पांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला एक दोन वर्षाचे एक पूजा आपण या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, जवळपास आताच महेशरावने म्हटल्याप्रमाणे आदरणीय काकासाहेबांनी जी वृक्ष लागवड केली होती त्याच्यानंतर वृक्ष लागवडीकडे बऱ्याचदा वृक्ष लागवड केली बी, वृक्षारोपण झालं मुरुड शहरामध्ये, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या वर्षी आम्ही असा एक संकल्प केला, एक बिहार पॅटर्नच्या धर्तीवर एम आर एस मधून सहा हजार झाडाची लागवड केल्यानंतर त्या ठिकाणी दोनशे झाडाला एक व्यक्ती अशा पद्धतीचं त्यांना एक रोजगारही उपलब्ध होईल. या मुरुड शहरातले काही सुशिक्षित बेकार आहेत, काही आपल्या माता विधवा आहेत, काही घटस्फोटित भगिनी आहेत, अशांची निवड करून दोनशे वृक्षाला एक व्यक्ती अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी करून या मुरुड शहरामध्ये आज निस्ते निस्ते लागवड उद्घाटन केलं आणि संपला असा विषय राहणार नाही. हे वर्षानुवर्षे ही परंपरा चालत राहणार आहे. मुरुड शहरातला कुठलाही छोटा मोठा रस्ता असेल, कुठले शेतरस्ते असतील, प्रत्येक ठिकाणी हे वृक्ष लागलंच पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने केलेला आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये आज जे काही विस्तारित
आयोजित या वृक्षारोपण व विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच अमृताताई अमर नाडे, उपसरपंच हनुमंत बापू नागटिळक, आमचे भारतीय जनता पक्षाचे मुरुड शहराध्यक्ष आणि संजय गांधी निराधारचे अध्यक्ष वैभव भैया सापसोड, कार्यक्रमासाठी उपस्थित श्री गिरी साहेब, तांबोळी साहेब, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष बन्सीभाऊ भिसे, ओबीसी मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष भागवतराव रिसोड, संभाजीरावजी वायाळ, सुरजजी शिंदे, भैरवनाथ पिसाळ, प्रतापजी पाटील, लताताई भोसले, सरोजाताई राऊत.
या देशामध्ये जेवढे म्हणून समाज आहेत, अठरा पगड जाती धर्मांना केंद्रबिंदू मानून त्यांना न्याय देण्यासाठी ज्या योजना चालू झाल्या त्या योजनेचा प्रत्यक्ष लाभ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतं. आज आपण सगळेजण प्रत्येकाच्या घरामध्ये एक ना एक कुठल्या ना कुठल्या योजनेचा लाभार्थी असेल, त्याच्यामध्ये शेतकरी सन्मान निधीचा असेल, आपल्या घरामध्ये शौचालय बांधकाम झाले असतील, आपल्या घरामध्ये घरकुल मिळाला असेल, आपल्या घरामध्ये फुकट रेशनचं धान्य मिळत असेल, अशा विविध योजना ज्या ज्या योजना केंद्र सरकारने राज्य सरकारने चालू केल्या त्या योजनेचा लाभ आपल्याला होतो. मला अजूनही आठवतं की या मुरुडमध्ये बापू आपलं सत्ता येण्याच्या अगोदर, आपली ग्रामपंचायत येण्याच्या अगोदर मुरुडमध्ये पिण्याच्या पाण्याचं भीषण असं संकट होतं. मुरुडला पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्याची योजना नव्हती. आपल्या सरकारच्या काळात देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि बबनरावजी लोणीकर साहेब पाणी पुरवठा मंत्री असताना आपण मुरुडसाठी कायमस्वरूपी चाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना चालू केली आणि ती योजना पूर्ण होऊन आज आपल्या मुरुडला बापू पाणी मिळतं. म्हणजे या वर्षी उन्हाळ्यामध्ये कुठल्या मुरुडकरांना पाण्याचा त्रास झाला नाही. मुरुड हे बाजारपेठेचं ठिकाण आहे. या मुरुड शहरामध्ये आजूबाजूच्या पन्नास गावचा व्यवहार आहे, मोठी व्यापारपेठ आहे. या गावामध्ये अनेक मोठे मोठे डॉक्टर आहेत, उद्योजक आहेत, सगळेच आहेत. या गावामध्ये एक उपजिल्हा रुग्णालय असावं म्हणून आम्ही इथं उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं आणि त्याला साडे पंचवीस कोटी रुपयाचा निधी आपण घेतला. पण दुर्दैवाने मला वाईट वाटतं की जे आपल्या नोटाच्या विरोधात निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, साडेचार वर्ष कुठं होते? निवडणुका आल्यानंतर आता ते गावगाव फिरतात, हा निधी मी आणला, हा विकासाचा निधी मी आणला. आम्ही छाती ठोकपणे सांगतो, हनुमंत बापू नागटिळक आणि सगळे इथले माझे सहकारी साक्षीदार आहेत. आम्ही तानाजीराव सावंत साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, अर्थमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांच्या पाठीमागे लागून पाठपुरावा करून मुरुड ग्राम आपल्या रुग्णालयासाठी, उपजिल्हा रुग्णालयासाठी अठ्ठावीस कोटीची मागणी केली, पण त्याच्यातून साडे पंचवीस कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले. ज्या दिवशी या मुरुडच्या रुग्णालयाचं मंजुरीचं पत्र निघालं, अठ्ठावीस मार्चला पत्र निघालं आणि आपल्या जिल्ह्याचे तालुक्याचे आमदार जे नोटाच्या विरोधात निवडून आले, कुणाच्या विरोधात आले? नोटाच्या विरोधात. ते पंचवीस तारखेचं पत्र टाकतात मंजुरीसाठी दिलं. असं दोन दिवसामध्ये कुठल्या कामाची मंजुरी मिळते का? ज्या कामासाठी आम्ही सहा सहा महिने पाठपुरावा केला त्या आरोग्यमंत्र्यांना चार चार दहा दहा वेळेस भेटलो, त्यांच्या पाठीमागे लागून हे कामं मंजूर करून घेतली. आज आपल्या मुरुड शहरामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं होत आहेत. कुठल्याही जात धर्म पंथ न बघता ज्या समाजाला न्याय देण्याची भूमिका इथून मागच्या पन्नास वर्षामध्ये कुणी घेतली नाही, ती भूमिका आम्ही आणि आमच्या सर्व सहकार्याने घेतली. मग त्याच्यामध्ये आराधे असतील, गोंधळी असतील, काय वडर असतील, अजून कुठले बापू वैदू समाज असेल, या सगळ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका आपल्या सरकारच्या माध्यमातून, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घेतली गेली आणि त्याला न्याय देण्याचं काम होत आहे. आज तुम्हाला सांगतो की आम्ही आपल्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली. त्या योजनेच्या विरोधात.
मध्ये हे काँग्रेसवाले कोर्टामध्ये गेले, ही योजना रद्द करा म्हणून कोर्टामध्ये गेले आणि तेच आज ज्यावेळेस काल तुमच्या खात्यावर पैसे पडले त्यावेळेस तेच आज अभिनंदनाचं पत्र पाठवत आहेत. तुम्हाला मेसेज येत असतील. काय संबंध आहे त्यांचा? सरकार कुणाचं आहे? कुठल्या सरकारची? माझं तर असं म्हणणं आहे की भगिनींनी आज विचार केला पाहिजे, ज्या भावाने तुमच्यासाठी ही ओवाळणी पाठवली आहे त्या भावाला तुम्ही विसरलं नाही पाहिजे. काही असो, याच्यामध्ये जात धर्म बघितला का? जे पात्र लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम झालं. आता हनुमंत बापू सांगत होते की आमच्या मुरुडमध्ये जवळपास साडेसहा हजार महिलांना ह्या लाभ मिळणार आहे. आता समोर बसल्या किती जर महिलांनी लाभ मिळाला तुम्हाला? किती महिलांच्या खात्यावर तीन तीन हजार आले? आणि लाजायची काय गरज आहे? ओवाळणी आहे भावाची ती. ज्यांनी ज्यांनी अर्ज केला, असं कधी आपल्या काँग्रेसच्या सरकारला सुचलं नव्हतं. आमच्या मोदी सरकारच्या आणि देवेंद्रच्या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये कधीही घरकुल आले नव्हते, एवढे मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल आले. प्रत्येक घरामध्ये शौचालय उभं राहिली. करण्यासाठी सुद्धा आपण सगळेजण प्रयत्न करूया. आता बापूंनी सांगितलं शिवाजी चौक ते कुठला रोड हा? पाडोळी रोड. या रोडचा आपण एस्टिमेट झाले, प्रस्तावित केले, जवळपास साडेसहा कोटी रुपयाचं काम, चार पदरी रस्ता, दोन्ही साईडने नाल्या आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता याचं प्रस्तावित केलेलं आहे. लवकर ज्याला मंजुरी मिळेल दीपावलीपर्यंत या रस्त्याचं काम चालू झालेलं तुम्हाला दिसेल. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, कारण की आमचं सरकार हे सर्वसामान्याचं सरकार आहे. आमच्या सरकारमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका आहे, आमच्या सरकारमध्ये विकासाची भूमिका आहे. त्याच्यामुळे अडवणुकीची भूमिका नसताना जर विकास करायचा असेल तर महायुतीचं सरकार परत ह्या राज्यामध्ये आलं पाहिजे. जर आपल्याला आपल्या गावचा विकास करून घ्यायचा असेल आणि आहे सगळं करत असताना विशेषतः मी माझ्या महेश असेल, हनुमंत असेल, हनुमंत बापू असेल, आमचा आनंद कलशा असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, या मुरुडमध्ये कधीही झाली नव्हती अशी का विकासाची कामं त्यांच्या स्वरूपात त्याच्यामध्ये नेतृत्वामध्ये होत आहेत, त्याचा मनस्वी मला आनंद आहे. मी दहा बारा वर्षापूर्वी दोन हजार नऊ साली चौदा पंधरा वर्ष झाली दीड लाख नारळाची झाडं आपल्या मतदारसंघात लावली होती. घर तिथं उमरा तिथं नारळाचं झाड दिलं होतं. आणि आज मला अभिमानाने सांगावं वाटतं की जवळपास नव्वद हजार नारळाची झाडं माझ्या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्या नारळाच्या झाडाच्या फळानेच माझा सन्मान सत्कार केला जातो, त्याचा मनस्वी आनंद मला आहे. आता माझ्याकडं काही जणांनी नवनाथ मंदिराचं निवेदन दिलं, काही आमच्या माजी सैनिकांनी निवेदन दिलं. बापू प्राधान्य कोणाला द्यायचं ते सांगा, नवनाथ मंदिराला द्यायचं का माजी सैनिकाला द्यायचं? माजी सैनिकाला द्यायचं.
तर मी माजी सैनिकांना शब्द देतो की तुम्ही जाऊन ग्रामपंचायतीने तुम्हाला जागा दिलाय, तिथं सैनिक भवन बांधण्यासाठी रमेश कराडचा निधी तुम्हाला शंभर टक्के मी देतो. तुम्ही कधी तिकडे घेऊन जावा आणि एक चांगलं सैनिक भवन त्या मुरुडमध्ये उभा करा, ज्याचं जेणेकरून ते आपल्याला दुसरीकडे मी रेणापूरमध्ये एक सैनिक भवन उभा करतोय. दुर्गाप्पा खुमसे जे होते त्यांच्या नावाने एक रेणापूरमध्ये एक सैनिक भवन उभा करतोय, तसंच मुरुडमध्ये सुद्धा उभा करा, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आपल्या गावातील ज्या ज्या विकासाच्या योजना असतील त्या पूर्ण करण्याचा शब्द आणि वचन.
मी अतिशय आनंदाने समाधानी आहे की ज्या वेळेस मुरुडकरांनी विकासाला साथ देऊन भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामधील आमच्या पॅनलला साथ दिली आणि त्यांना काम करण्याची संधी दिली, ज्या दिवशी आमचा पॅनल इथं निवडून आला, आमचा सरपंच, उपसरपंच आणि आमच्या ताब्यामध्ये ग्रामपंचायत आली, त्या दिवसापासून मुरुड शहरामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये जी विकासाची कामं झाली नाहीत ती विकासाची कामं यांनी दोन वर्षामध्ये करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अकरा लाख पन्नास हजार रुपये अंगणवाडीसाठी आणि अण्णाभाऊ साठे चौक ते नरसिंह चौक, नरसिंह चौक ते सिद्धिविनायक रोड यासाठी वीस लक्ष रुपयाचा निधी आदरणीय रमेश आप्पाजी कराड साहेब.
आणि भविष्य काळामध्ये सुद्धा मुरुडसाठी जे जे काही करणं गरजेचं आहे ती सर्व ग्रामपंचायत आणि आमचा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आमच्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न आमचा स्वतःचा. आणि आता मुरुडपर्यंतच्या रस्त्यासाठी शंभर कोटी रुपयाचा निधी सुद्धा मंजूर झालेला आहे.
आदरणीय आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मुरुड शहरामध्ये सहा हजार वृक्ष लागवडीचा शुभारंभ
त्याची निविदा सुद्धा आता निघालेली आहे, पुढची निविदा निघणार आहे, वर्क ऑर्डर होईल आणि मुरुडपर्यंत तरी चार पदरी रस्ता पूर्ण होणार आहे. इथून पुढचा सुद्धा रस्ता चार पदरी व्हावा याच्यासाठी नितीन गडकरींच्या मागे आम्ही आहोत आणि ते शंभर टक्के आम्ही करून घेणार आहोत.
भुसे, भगवतरावजी सोट, संभाजीराव वायाळ,
कारण की तुम्ही बघता या देशामध्ये या दहा वर्षामध्ये जे गेल्या पन्नास वर्षामध्ये झालं नाही, स्वातंत्र्यापासून जे झालं नाही, ते या दहा वर्षामध्ये नितीन गडकरींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा तिथं चार पदरी रस्त्याची कामं चालू आहेत, मोठ्या प्रमाणावर हायवेची कामं चालू आहेत, मोठ्या प्रमाणावर रोडचं स्ट्रक्चर उभा करण्याची, इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याची कामं चालू आहेत.
सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी.
आणि हा तर रस्ता चार पदरी शंभर टक्के होईल असा आम्हाला स्वतःला विश्वास.
अण्णासाहेब, अण्णासाहेब पुढे जा, वर जा. सर समोर, मॅडम समोर बघा. मॅडम, मॅडम समोर.
चला.